नमस्कार मंडळी, आजचा आपला विषय आहे ऊसाचा लाकडी घाणा. ऊसाचा रस हा कोणाला आवडत नाही? उन्हाळा असू दे की एखादा इतर ऋतू, ऊसाचा रस शरीराला थंडावा तर देतोच आणि शरीरासाठी आरोग्यवर्धकसुद्धा आहे. पण ऊसाचा रस जेव्हा यांत्रिक पद्धतीने न काढता पारंपरिक पद्धतीने एखाद्या लाकडी घाण्यावर काढला जातो तेव्हा त्याच्या चवीत आणि शुद्धतेत जमीन आसमानाचा फरक पडतो. याचं कारण आहे वारंवार वापर करून जुनं झालेलं यंत्र आणि त्यावर जमलेला गंज, जो नियमितपणे साफ केला जात नाही. या उलट लाकडी घाणा कोणतंही यंत्र न वापरता एका बैलाच्या सहारे चालवून ऊसाचा रस काढला जातो आणि घाणा नियमितपणे अगदी सोप्या पद्धतीने साफही केला जातो. विजेची बचत तर होतेच आणि एखाद्या डिझेल इंजिनाचा वासही येत नाही. असंच एक लाकडी बैलगाण्याचं ऊस रसवंती गृह नाशिकपासून जवळपास 32 किलोमीटर म्हणजेच पाऊण तासाच्या अंतरावर सापुतारा नाशिक रोडवर नाशिकच्या दिशेने डाव्या हाताला लखमापूर फाट्याच्या अगदी थोड्याच आधी योगराज किंवा कर्मराज हॉटेलजवळ रस्त्यालगतच हे दादा चालवतात, फक्त एका छोट्याशा कापडी टपरीखाली. त्याची गुगल लिंक मी खाली शेअर केलेली आहे. त्यांच्याकडे अगदी उत्तम दर्जाचा गावरान ऊस वापरला जातो आणि एकदा रस काढला की लगेच घाणा साफही केला जातो, जेणेकरून प्रत्येक नव्या ग्राहकाला उत्तम प्रतीचा ताजा आणि स्वच्छ ऊसाचा रस दिला जातो, तेही अगदी माफक दरात. शुल्क रुपये 20 प्रति ग्लास. तर मंडळी, जर तुम्हीही कधी nashik मार्गे saptshrungi गड किंवा हतगड किंवा saputara hill स्टेशनकडे प्रवास करत असाल तर थोडंसं क्षणभर या रसवंती गृहाला थांबून त्यांच्या चविष्ट गावरान ऊसाच्या रसाचा जरूर आस्वाद घ्या. ही टपरी चालवणारे दादा आणि त्यांची छोटी मुलं जरी अनोळखी असली तरी अगदी पहिल्या अनुभवातच हे रसवंती गृह आम्हाला एवढं आवडलं की सोशल मीडियावर त्यांची जाहिरात करून या छोट्या कुटुंबाचा हा छोटेखानी व्यवसाय नीट चालावा या हेतूनेच ही पोस्ट लिहिण्याचं मी ठरवलं. जर तुम्हाला ही पोस्ट आवडली असल्यास तिला जरूर शेअर करा आणि लाईक करा, जेणेकरून त्यांचा हा व्यवसाय आपल्या सहकार्याने आणि परमेश्वराच्या आशीर्वादाने वाढतच राहील ही आशा मी जरूर बाळगतो. धन्यवाद.